हाय मित्रांनो, हे आहे जेऊर जंक्शन. मी आलतो सरांना सोडायला. हे असा परिसर पाहून घ्या तुम्ही, कसा विषय. चला बाय बाय. ऊन भरपूर झालेलं आहे, मी जातो घरी. हाय मित्रांनो,
आता हाय मित्रांनो, आता भरायचं थोडं राहिलंय, येऊन घ्या.
किती गोण्या राहिल्या तर छोटे?
दहा.
दहा एक गोण्या राहिल्यात ना.
हम्म.
हो का, आम्ही असं भरतोय आता. हे असं नियोजन चालू आहे. गोण्या तिकडे बी गोण्या आणि तिकडे बी गोण्या, नुसत्या गोण्याच लावल्यात आम्ही का नाही छोटे.
हा.
करायचं ना मनुष्य नाही. आज गव्हाचं
तिकड तिकडं जरा चालू आहे निमा रानातलं, तिकडं दुसरं तुकडं आहे.
हा तिकडं तिकडं मशीन चालू आहे अनभाषित आमच्या. मी गहू धावून आलो मागे छोटे गहू इथं गहू धावून आलो कैल्याला. कसं काय गहू झालाय फेलाय. गहू केला गेलं तर जेऊरला सोन्याला सरांना सोडवायला. गहू पिऊ झालाय मस्तपैकी. तिकडे टीवर गेल्यात ती माग्यान आबा पाणी प्यायला. लयच काळ भंगार तोंड झालंय का मित्रांनो? झालंय बरं का. असून दे आता काय करता, काळ भंगार झालं तरी. काही असं गहू केलाय, मशीन आलती. हे असंच कोणतरी चाललंय, छोट्या चाललाय मकत ना पलीकडे. ती काय तेव्हा तिकडे आमच्या अनभावची मका करतात, रानानं आले. ती म्हणत होता काढ हिडे, म्हणलं काढू थोड्या वेळाने जरा. काय नाही असंच नियोजन दावा म्हणलं तुम्हाला, आणि काय बाकीचं काय नाही. तर गहू झाला, आता उद्या मका चाललंय गोळा करायचं पिशव्याचं नियोजन. बघू आता उद्याचं काय होतंय नियोजन फियोजन. असंच म्हणलं काढावं व्हिडिओ. आज जरा लेट झालं, साडेचार वाजल्या रानात यायला. तिकडे गेल्यामुळं जेऊरला तो का मग ते आल्यात, हा बाबा आल्यात. ए चला, माझा व्हिडिओ काढून झाला का या? काय का अंकू तस करतील का? का रे अंकू? अय अंकू, आमच्या अंकू मामाचे का अंकू का आली तू मामाच्या गावानं? किती वाजता? इकडे व्हिडिओ मध्ये आमच्या अंकू येऊन
साडेबारा वाजता शाळेतून चालते ना, साडेबारा वाजता, साडेबारा.
मामा मामा मामाच्याकडे दोन दिवस होते ना.
हा,
मामाने कसं सोडलं तुला इथं आणून? मग मामा तिकडं मग तिकडूनच यायचं ना मामा तिकडून.
शाळा भरलेली म्हणून. हा, तिकडूनच आलोय.
बघा आमचा मंगू,
हा, तिकडूनच आलोय.
हम्म बघा आमचा छोटे आणि फिटे आणि आबान फिबान दन काय नुसता.
साडेबारा वाजता आमची साडेबारा साडेबारा वाजता सुट्टी शाळा म्हणजे सुट्टी नाही.
हो आबा, काय चाललंय मग मित्रांनो, काय आहे का नाही आज?
काय ना बाबा, आलं पाणी पिऊन हे करून जरा
चाललंय कंस भरायचं होय. <laughs> राजनाना म्हणत होतं करायची काय तुमची लगेच. मी म्हणलं आम्हाला करून द्या गोण्या गोळा. मी म्हणलं नका भाऊ आम्हाला आज उद्याच म्हणलं की राजनाला, म्हणलं उद्या करू आपली.
जरा म्हणा रोंड्या करतो.
म्हणलं गोण्या हे उद्या सकाळ सकाळ करू गोळा मग गोण्या. आता एवढ्या गोण्या होत्या ना का भरून आबा आपल्याला?
म्हणजे तू
आ गोण्या होत्या ना का एवढ्या भरून आपल्याला?
मोबाईल मध्ये कसे क्लिअर भारी होत.
नाही झालं तर सकाळ भरायचं
आ
मोबाईल मध्ये कसं
एवढं बा
खिशात ठेवू का?
हा हा.
करू का बंद आता मागे?
भरायचं नाही का एवढं भरायचं?
रामकृष्ण हरी म्हण मागे, चल बाय बाय म्हणा, बाय बाय म्हण.
बाय बाय. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. Bye bye
छोट्या राहिला रामकृष्ण हरी म्हण, Ramakrishna Hari म्हण छोट्या.
bye bye. Ramakrishna Hari.
चला बाय बाय.
Bye bye.
कसं काय मग नियोजन आज?
तुमची वायर काय होती?
अ अण्णा लय मका झाली टायली बर तुम्हाला.
आलो म्हणा खाली करून.
आला अण्णा फोन, चला पटापटा.
हा चल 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 खाली
ए अनु चालला होय लाग, किती झाली मका काय?
लय एवढं टावली भरली बघ एक आणि पाच गोण्या झाल्या. हॅलो.
आण बार येते कांतानाच पण.
आण काय तुला बुक.
आका काय नियोजन आहे आज मग?
काय नाही बाबा, झाली मका एक टायली पाच गोण्या.
ए अण्णाला का लय झाली का मका? अण्णाला काय अण्णा होय?
पहिला पहिला पहिला.
अण्णा आज आरची गेली कुठे? आकाला काहीतरी काम लावते आ घरची होय आका.
ए चला चला चला
ए जावा जावा चला.
चला.
अहो काय आमच्या अनुभवाला बा कस काय झाली मका टायली बरंच झाली नुसती. ए सुट्टीच नॉट.
अहो टायली बसली नाही सांगा की.
हा ना का इथं बघा, काही पाच गोण्या बसल्या भरल्या तर ही टायलीत बसली नाही. अहो का चाला ट्रॅक्टर डेगे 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 डेगे. छोट्या काय म्हणणं आहे तुझ्या गोष्टी?
काय नाही, तुम तुमची कवा मग होईल?
जायचं घरी चला, उद्या करू की आपली मग गोळा करू उद्या आणि करू काय.
हा हा
हा असं चालतो म्हणलं इकडे काढावा अण्णाचा तुमचा खिडेऊन काय. ती गेली घरी आता तवट हातरून वाटायची मका खाली. आमचा बी गहू केलाय मागास थोडा, होईन पाच सहा सात आठ गोण्या बसते ना वाटते हा ना छोटे.
हा
मुनीने कसं काय व्हिडिओ काढलाय पण जबरच काढलाय. तू होता का नाही मुनी व्हिडिओ काढताना छोटे? हा
आणि दुसऱ्यांचं तुला माहित आपलं बघत
तो व्हिडिओ काढताना होता का नाही विचारतोय मी.
मी नव्हतो.
नव्हता होय. जाऊ दे बेतय पोरग होय छोटे. असं झालंय पाच वाजून गेल्यात, साडेपाच वाजत आल्यात.
इथं काय पेरलं?
काय पेरलंय बरं बघून छोटे जवळ जाऊन. छोटे म्हणतोय काय पेरलंय आणलं. मी म्हणलं ये बघून झलक टाकून ये. मग काय ना आला का मका फिरली वय.
हा
ही झालेला आहे गहू. कस काय केलंय मशीने छाट.
चाललंय घरी आता न काय. होय छोटे, आज काय विशेष एवढंच करणार छोटे? आज काय नाही, मला जायचंय मकवान तोडायला. म्हणलं काय नियोजन काय नाही बघा, अण्णाचं नंतर बी खिडिओ काढा. आणून मारतोय टन आता जकास मध्ये. काय छोट्या काठी कुठं गवली लागा तुला? काठी कुठनं काढली तो?
ते जाऊ त्याच्यात
आबान तिथं निमतोड तिथं ना लय भारी काढली लागा. सरला द्यायची हाणायला पोर विनोद सरला मला हाना लय हाणत्यान काय छोट्या. छोट्या कडवळ भिजले कस काय झाले कडवळ? ए ना ते घ्या.
पाणी येतं का ते?
आता अशीच तऱ्हेने
पाणी तुटीला हात पाय समजाय.
बघ बरं येते का?
बादली तो आजभर बादली होतो.
हा बादली नाही लय गहाण आहे, त्यात काय घेतो पाणी छोट्या?
मग कशात
बादली खराब आहे नको होती तुझ्या आणि कशाने बिगी.
पाणीच निघत नाही, तिथूनच काढा.
मग तिकडल्या टीला जा प्यायला. होय रे, तर प्यायचं असलं तिकडल्या टीला जा की मग, तिथंच पितो होय.
मग इथं बरं.
आयला इथला नळीचा दगड खसला काय रे, मग ट्रॅक्टर आला ती. ए उचलून जरा म्हणतात आणाला पिळणे होता ट्रॅक्टर गेलाय घरी अशा तऱ्हेने.
मग कसं चाललंय मित्रांनो सांगा कमेंट मध्ये.
हा बोल छोटे. हा
कसं वाटलं मित्रांनो सांगा मग कमेंट मध्ये.
लाईक करा म्हणा, शेअर करा.
लाईक करा मग, शेअर करा मग.
हा अजून रामकृष्ण हरी म्हण.
रामकृष्ण हरी वाजवा तरी.
<laughs> तरी ना पुढच्या भागात भेटू. चला बाय बाय. अशा पद्धतीने मका दारात खाली करायचा कार्यक्रम चालू आहे. <laughs> हा का वहिनी कशी बघते मग? अ वहिनी कुशीरून सगळी अंगात नीट धरा.
नाही जात, नाही जात.
ही अशा प्रकारे अण्णाचा अण्णा कसं वाटतंय मका खाली पडते? अ अण्णा
वाटेत.
कसं पडतंय? बदा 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 कर कर रे वर कर. ये पुढं म्हणा थोडं थोडं माग येईल नाही.
वरकर म्हणा अनुभव. ए वरकर रे, नाही पडत,
ए, छटे.
थोडंच राहिले.
वायर कर वर.
ए परा अनुभव जाग्या म्हणलं तरी जमतय खाली करायला.
इकडे येतोय.
ए परा जाग्या कर, थोडं राहिले, थोडे उग. हा वरकर नॉर्मल राहिले, कायला मागन पुढं करतोय थोड्यासाठी उग डिप्पू पडन एका जाग्यावर. नाही पडत खाली, करतो खाली. जरा उचलून उचलून धरा, उचलून धरा, झालं. खाली कर. ए मोठे इकडे व्हिडिओ मध्ये मोठ्या कुठे गेलता आज इकडे?
अरे निघाला झाला का कलर?
हा का मोठे आलाय आमचा मोठ्या, तुला का रोज व्हिडिओ शेवट करायचा बघा. हा का ही माका कशी माका नात करते काय? ए इटा लावा, इटा लावा.
अहो, सोडलं की गळ इथं ही व्हायला लागले, सांडायला लागले.
हं, निसा
चला की पटकीन इथं अवघड नेल.
सोडलं.
आमची मोनी कलर प्रिंट झाली. हो का आमची अंकी म्हणते मला दाखव. अंकी कशी दिसते तू? दात आणि तीन पडके करते. छोटे तुला लावला नाही कलर? छोटेच तोंड लावा इकडे. हो का बघा आमचं छोटे छोटे. उद्या कलर आणायचा का नाही
आणायचंय की शंभर रुपयाचा.
मोने? तू आणणार आहे का नाही?
माझ्या खिशातच आहे कलर.
काय जाऊ
रंग तुला लावायला इथं काय हा लाल की आहे.
कसली पुडी ती लालकी का?
लाल की नाही. आणि दोन दप्तरात आहे, एक खिशात आहे.
तसल्या ती बिगर पाण्यात मिसळण्याचा रंग लावा ती एक आहे का तसल्या दुकानात?
हाय की हाय की तीच आहे की मग तीच आहे.
कोरडा तर कोरडा तसलं पाहिजे रे. ही नाहीला का ही पाण्यात कालून लावायचा ही.
दहाच रुपये ही नाही ती पाण्यातला ही लागा. हो किती आहे पाणी आता कुणावर खायचं?
हम्म.
आमच्या बरोबर दादेवर उद्या उद्या
सकाळ सकाळ छोट्या उद्या उद्या व्हिडिओ स्पेशल त्याच्यावर.
रंग कोणते म्हणतात? कोरडा कलर, कोरडा कलर घेत दाद्या, कोरडा कलर घेतलेला आणि परत त्याला पाण्यात भिजवला, निघूनच पुढे थोडासा लुई घासलो तवा निघला शाळेत ती पण.
ओनली रंगपंचमी स्पेशल. हा हा हम्म हम्म होय. हा हा
परत लावला, परत खेळ निघलेला हिने लावला परत.
कोणी लावला का गा अंको लावते?
अंकुल कमरा लागत नाही नीट माझ्या खांद्याला.
चला त्या गोष्टी बाय बाय मोने, बाय बाय.
बाय बाय.
रामकृष्ण हरी. चला.
वाजवा.